मित्रांनो, वडा तान, पावसामुळे वडा तान. कैसे दिल में. नमस्कार बिन्या, ए बिन्या, काय मग अजून? अ कुठे ठेवले? हा हा हा, त्या साईडचे, बरोबर आहे. नमस्कार मित्रांनो, आम्ही रानात आलोय, गवात याचायला लागलोय आणि आमचा जोडीदार आहेत. जोडीदार आज गावले ते लेट टाईम ना. हे तर यो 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 पडला, खोटं बोलाय काल आम्हाला.
उचला रे बाहेर, उचला रे, उचला. हो, चेष्टा करून मन मला त्याला बिग बिगायला काय घेऊन जा की जाऊन का
चला, अजून कुठं आहे? हा का कपडे कुठे आहे आपले? हे, सा- साडी कुठे आहे अजून एक?
साडी कुठं टाकली
तिथं असं बघ का जागा दादाला.
त्याच्या इकडे आणलीच नाही आता.
अरे मी कॅन कसं घेऊन येतो दादा? माझ्या मकडे कॅन कसं आणणार मी? बिगे बिगायला का असं काय करते?
ए बिघडलास का रे लगा?
माझा लागा होते बघू का नको?
बेन्या, ए बेन्या,
एवढं कचरा कचरा लागा.
उरका उरका, चला.
मला गाडी दूर बाटा मला पाच
ए चला उरका, तेच बेन्या आणखी रे. सर्वांनी लाईक करा मित्रांनो मनापासून.
गाडी होती मला मला हे करायचं आहे. उठतं मला का शहर हिंडायला काय शहर हिंडायला शहर काय नाही.
हा,
आपण त्याचं ऑपरेशन करून टाकलंय म्हणजे बरी बोलत आपण काय नाही.
आप- काय म्हणाला? गबास, मस्तीत काय बोल नकोस, मस्तीत काय बोलाय नाही तर लाईव्ह चालू आहे.
बाय.
कसं काय झालं ते?
ए
फुटले होते बाबा अपेंडे, अपेंडे फुटले होते.
ए ए मी ना भैया अरे गया.
बेन्या आवर की रे.
ए रे गया.
यायला का झालेलं का माझं लागा?
ए
ए ए पकड.
कसा बोलतो काय
नमस्कार मित्रांनो, हे आमचा बेन्या नीट हातरानं झालाय.
धर त्याला, धर.
बेन्या हातर घे.
धर केला का त्याला?
लाईक करा सर्वांनी, सर्वांना शुभ
पिट्टू टाकला इथं.
राहू दे बघ करा.
सकाळ. आणि पावसामुळे आज फास्ट काम चालू आहे जरा रानाचं.
ते पिट्टू दाखव, पिट्टू दाखव.
ए राहू दे बघ.
आणि इथं हे आमचं बिन्या घेतोय आता गावात.
तर टाकला
बिन्या, काल तो आला नाहीस, तुला दाखवतो काल.
काय
तू काल आला नाहीस. सर्वांनी लाईक करा मित्रांनो.
काम करतोय म्हणाला.
आणि हे आमचं बिन्या काम करायला.
ए उठ नोरा का मागचं.
बिन्या, दहा मिनिटात झालं पाहिजे आपलं हे एवढं गोळा करून सगळ्या गावात. ए अरे ते हे काढ की प्लास्टिक, प्लास्टिक ते जनावराला टाकायचं आहे बिन्या.
टाकायचं जनावर टाकायचं, पण तिथे गेले होते निवडतो म्हणले ते.
निवड
जाणार बात.
निवड करायला दावा
आई साहेब निवडतो म्हणले ते.
ए चला.
आई साहेब. बरं चला, अगे ते हे तेवढं साईडला काढव की ढिगारा एवढा.
तो पिट्टू
लाईक करा सर्वांनी मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. हा,
रे घ्या टाक लावून.
प्रत्येकाने लाईक करा, कमेंट करा, कमेंट तर करा जावा, समजेल मला पण.
खायला काय आणलंय तेव्हा? खायला काय तुला देऊ आता? ए इकडे या.
काय रे,
इकडे.
काय आहे बघू.
स्वतः नाही आणले स्वतः.
फटाना काय नाश्ता आहे काय?
हा एक पुडी आणली.
अजून आलाय नव्हता काय?
हा, एकच आणली मी बी.
पैसा नाही
ते गात ते गात वाटणे का असं?
पैसा नाही असेल ते.
हां, किती आणले रे, किती आणले
हा हे दहाच आणले.
पुन्हा लावलं फक्त. ए तवा तोडे दादाची बोंबलाल पण आपल्या नावाने थोडं समोरपासून हो बरं का
तुला कवा तोडाय तवा तोड, ना तर रात्री तोड.
बेने? आवर लवकर, ते मला सांगू नको.
समोरपासून तोडू दादा. आज उद्या रविवार सोमवारपासून खतम करून काल पैसे मानायचे बघ.
लाईक करा मित्रांनो, सर्वांना लाईक करा.
होय.
आणि सकाळपारीच आम्ही रानात आलोय. हे पावसाचं वातावरण जरा उतर उतरलं नाही अजून, पण सांगता येत नाही आज पावसाचं गाणं कसं होईल कसं नाही.
अय सोमवारपासून तोडू आपण जाऊ बरं का.
हां
सोमवार काय रे का मग जाऊ मग बाबा.
त्या दयाला मी इथं राहणार का आलो की दया म्हणतो काय आणलं खायला, दयाला म्हणतो म्हणून दयासाठी काहीतरी आणावं लागतंय.
काय कोणी? हा
गडी.
चॉकलेट बिस्किट काय.
ए बेन्या आवरला हो बेन्या. नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत. आणि आम्ही इथं आज रानातच आलोय. काल पण होतो रानात, पण व्हिडिओ केला नाही.
आज रानात आहे. पावसामुळं कामं फास्ट चालू आहे. ते काय दोन तीन कामगार वाढवले. <laughs> दोन कामगार आहे ते. आणि आणि लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. आणि इथं पाण्याचं कॅट पण आणले, दिवसभर येतच आहे. आता जेवण करून आले आम्ही घरात ना. आणि लाईक करायला विसरू नका मित्रांनो, लाईक करा. आपण शेतकरी म्हणलं का लाईक केलंच पाहिजे शेतकऱ्याला पोराला. बिन्या आवर लवकर बिन्या. डाळिंब अजून धरली नाही, पण रोपं कसे आहे ते कमेंट करून सांगा. रडू नको बिन्या.
होय हो. लगीन करायचं म्हणते त्यांनी.
कोण
त्यांनी.
काय बाबा
बिन्या नाही लगीन केलं बी अजून? नाही लगीन केलं करा.
नाही केलं. दुसरं चालू आहे म्हणलं कसं म्हणलं काय दुसरं चालू आहे म्हणलं कसं काय?
हा
हो इकडे चला.
बांधायचा काय?
बंद करा बस का गाडी असते तिथं पटकन.
अरे अरे थांबा एक मिनिट. आता हरभरा पडा वेळायचं एका कोपऱ्याला ठेव.
काय का कशा मुलाच्या खावा दोन तीन तुला वाटतोय टाका.
हम्म, कसं कसं धरलं हे?
अहो हे पोतवार द्या द्या टाकला गावात त्यात.
नेत आहे. हां
वर काय होत हो ते मा तुम्हाला बसत मला बी आलं का
लाईक करा मी. वर कायचं काय आता किती आहे आता एवढं नाही माहिती. हा
मला काय नाही का मी कोणा शहर सोडणार नाही कोणा गोळा करा आता काय.
कधी सोडणार आहे आता? किती वाजले त्या? आता नऊ वाजले त्या.
मग गाडी आता मला वाहन दूध भाडं मला
नऊ वाजले ते आता. किती वाजता सोडणार आहे बिन्या? मग अजून ला काल आला असता मग बरं झालं असतं का नाही?
काय
हां काल नांगरा बसायला मजा आली असते लागा. आम्ही बसलो होतो काय नांगरा.
नांगराव
होय. लाईक करा. काय थांब. रडू नको बिन्या. बिन्या गाणं ऐकलं का?
हम्म, ऐकले.
हा
रडू नको पिल्लो, मी माघारी जाईल.
तुला दारू देते.
हां दारू दे पडतंय कुठं पदार्थ.
लाईक करा सर्वांनी मित्रांनो, कमेंट करा. मला कसं समजायचं तुम्ही आहे?
दैनंदिन गेला तो वाय घातली.
काय?
दैनंदिन गेला म्हणलं माझं थोडं मागं राहील.
हां.
काय त्याचं म्हातारी म्हणणार काय शेतं करत काय म्हणणार असलं म्हणलं.
नीट बोल, नीट बोल.
त्या कामाला यायचं म्हणजे काय साधा येत नाही.
हां.
कामाला यायचं म्हणजे साधा येत नाही.
बर.
चल हा.
कळलं.
धर हा, याला धर.
थांब की.
याला धर ना.
जय रामजी. हा बिन्या, अरे वा गुरु छा गया. बिना नीट बांधले का बघा अजून. कुठं टाकायचं? दमा जावा, दमा. झाड बघून जावा रे.
आज वर बाले जाणे.
हा.
सगळं मला वर बाले.
वरबडले. रोटर मारायचा होता, रोटर नाही मारला.
अहो, या नांगर केल्याशिवाय म्हणजे रान सफल होत होतं.
हा.
दायम नाव नांगर पाहिजे. नांगर का नाही का बघत आहे.
रोटर मारायचा होता, रोटर नाही मारला.
होय.
हम्म.
रान घातल्या घातल्या जाऊन लावा, आधीच नांगरा पाहिजे. नांगरा रान फाटा झाला.
हा.
नांगरा पाहिजे त्याला.
हा. मग अजून काय?
काय वरती बरं करते बी नाही तसं. त्याला काय करू त्याला होय. काम करताना बसते मग हे बघत आहे घालते.
हा.
रग्या म्हणून उरकत नाही पटापटा. मी गटो टाकून माघारी करतो, दुसरं गटो माघारी आलो राव. तरी अजून येत येत
बिना येते.
बस एक तास लावत होय. तुम्ही बांधणार आहे का होय?
अजून? हा.
तुम्ही खाता का नाही?
खाता कडा.
आपण नाही.
लाईक करा मित्रांनो. सर्वांना शुभ सकाळ.
ए बिन्या, गोळा करतोय बघ. लाईक करा मित्रांनो, कमेंट करा, कारण संध्याकाळी टाईम भेटत नाही कधी कधी लाईव्हला, त्यामुळं सकाळ आले लवकर. बिन्या, ढेकळाच काय तर असेल तिथं, ढेकळा आहे का त्यात? ए बिन्या, काय लागा नो बिन्यावर. बिन्या, तुला व्हायरल करू का?
कर कर.
कॉमेडीमध्ये येणार का माझ्या? हा, येणार का? बघ,
हा, दृष्टी सोडायचं नाही तेवढं.
यूट्यूब, फेसबुक, व्हॉट्सअप, इन्स्टा सगळं
तुला का म्हणणार ही फक ही कवा शिरले अजून यात कळतलीच काय?
सगळीकडे आपण आहे. मी सगळीकडे आहे, मग तु- तुला सगळीकडे नेणार आहे.
होय, चालतंय चालतंय.
हां हा,
पैसे होते आपल्या.
कळलं?
मग मग कोणता गुरुजी.
मकान थोडाच आहे.
साडे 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 साडे.
कुठं आहे साडे? बिन्या आवर, बिन्या पाठीशी आवर. रडू नको, रडू नको बिन्या. बिन्या, पाण्याच कॅन कशाला आणलं तिथं?
पाण्यावर आपल्याला प्याला आपल्याला प्याला.
हा, अरे आपल्याला प्यायला काय दिवसभर इथं काम करायचं आहे? काय नाही. नमस्कार मित्रांनो, आणि आमचा बिन्या. बिन्याला आता कॉमेडीमध्ये घेणार आहे मी.
काही बी नाही ते नवीन आमचं कॅरेक्टर आहे, कॉमेडीमध्ये घेणार आहे तुला व्हायरल. हां, पण ना नासकं बोलायचं नाही तुला सांगतो. <laughs> ना मार खायला लाव लावशील मला बिनकामाचा.
<laughs>
हसू नको आवला घर.
नसतं बोलू नको.
हां हां, ते जमत नाही मला.
त्याच्यात जमत नाही.
नाही नाही, त्या जमा त्याच्यात जमायचा विषय ना वा, पण आपल्याला नाही आवडत र.
जमतंय म्हणजे करावं लागेल.
हां, सगळं काय असेल ते करायचं आहे, पण नासकं बिस्कं बोलायचं नाही.
पिल्ल्या ये ये म्हण, पिल्ल्या ये ये म्हणायचं, पिल्लो ये ये म्हणायचं.
<laughs> मार खायचं. <laughs> विनया लगा काल लगा आला नाही, काल व्हिडिओ केला असता लगा आपला कॉमेडी.
अरे मला फोन तर करायचा का नाही? काय ना घेतलं हो.
काय लगा ना.
ए,
नमस्कार मित्रांनो, हे बेनिया कॉमेडी मॅन आमचा.
मला फोन तर करायचा, समाधान कर, फोन घ्यायचा करून.
हा फोन लावला तर गेला की कोणी तुला नाही आला लवकर काय माहीत. हा काय म्हणला, कोणी गावंड्या जाता खाली गेलता ते बेन्या?
कोण? नाही सांगतो म्हातारे बाजार चाडदिवशी गुरुजीला सांगतो आता म्हणजे
खोटं बोलतोय या.
चल
सोमवारी.
हे अजून पलीकडे वळ राहिलं, हे हे राहिले अजून
त्याच्या बटडे दे आता बांधून.
किती आहे
झाला रे फटाक दोन दोन मागं दोंडे करायचं.
इथं एक दोन तिथं आहे की ढिगार, या लाईनला ढिगारच आहे सगळं.
बायको तर कसं करायचं जाय करायचं नाही गुरुजीला चांगलं जातो सोमवारी. पाण्याचं पटाक दादाला का उशीर करून घालू तमाखू थोडं बरं का नाही ना. मला काय करायचं माझा मोबाईल पटकन हुडकाय मग काय बोलतो
मोबाईल घ्यायचा पेंटरला सांगा ना.
पेंटर माझी माहिती कामात किती किती दीड हजार तरी. हां काय सांगते हाय घरी कसं मागायचं?
काय
गुरुजी रोख मागव इथे तुम्हाला गुरुजी रोख.
ओके तुम्हाला.
मग हाय मग पटापट.
ए हा हो एवढे लाईन राहिले आपले किती आहे काय?
और नाद्याला बसते तुम्हाला, नाद्याला बसते बघा ती म्हातारी माझ्या आणि मराठी अशी अशी.
हा कोण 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 बेन्या?
हा
बेन्या नादाला लावतोय त्याला. जा तिकडे कुठं हे तर आहे की किती राहिले?
दोन आहेत मग
होय
मग गाडी.
मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
काय? हा, कुठे आहे ते? टाका तिकडे. ला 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 ला. ला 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 ला. हाय हाय, गावात या, गोळा करालोय. आलो आलो. हा, पाऊस नाही, पाऊस येत नाही अजून पावसाला. हा, अ बिन्यो, अय, या लाईनला या इकडं.
बसतंय ना दिला तुम्हाला.
कोण बिन्या? नाही, थांब, हे ढेकळा येते का?
झाडाला पटायची.
होय.
टाका बघ आता काय होत नाही टाका. हा, तुम्ही कुठं तीन कुठे माहिती, तीन कुठे झाली ना.
हा.
करतो येडं.
घ्या पुढं बिन्यो.
मागची गोळा कर म्हणत वर, मागची गोळा कर म्हणते मागची.
ए बिन्या, पाठीमागचं गोळा करतान.
मी करतो काय झालं, थोडं राहील झालं.
आणि अगे अगे इथं एवढं राहिले, किती ढेगार आहे तिथं तेव्हा.
तुला लगा पंधरा एकटं गोळा करायला बरं का? माझं काय नाही होय.
हा, एवढी लाईन काढायची.
आणि कधी जाते मग घरला?
कोण?
तुम्ही.
घरी?
मला काय करायचं का तुम्ही?
आम्ही घरी ना, आमचं कॅन आणले पाण्या शेतात.
दूध आहे का नाही?
दूध आहे. ते म्हणलं पाण्यात म्हणलं बिन्या.
हा, पाणी. बिण्याला काय कळते? माझं सांगतो लगीन कराय मुलगी मामाला त्याच्या मग बिण्याला सोमवारी घेतली नाही गरजेची. येताना ते गुरुजी सोमवारी आता शनिवारी येताना पोराची नेती. घेऊन दोन एक टाका पाठी.
बिना रे बिन्या रे बिन्या, बिन्या किती ढिगार? हो, एक दोन बारके बारके जाय ढिगार सगळे. बिन्या आवर.
ए गोळा कर पटापटा. आणि डाळिंब लागले तुला डाळिंब खायला देतो हा का. <laughs> अजून धरले नाही.
अरे आपलंच आहे, पहिल्या शेंड्या शेंड्याचं आपण फळ तोडून खाणार.
पै हे पहिला पहिला की वाढायचं नाही.
पहिल्या शेंड्याचं फळ आपण खाणार.
ब- बिन्या, हे बिन्या, बिन्या काय झालं? मग आलाय का डोक्यात? मेरा नाम से जो. बिन्या घे एवढं दोन ढेगार.
जरा मागणं
दहाच्या आधी आपण कामाला लागलो.
किती? हम्म.
ओय म्हणे तिकडे ए
नऊशे
हो हो बिन्या, उधर जाओ.
तिकडे काय
लगा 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 लगा
याड बिल लावायला काय तुम्हाला
लका लका लका.
तुला का लगीन करावं गुरुजी? हा जमतं गुरुजी, चांगला जातोय गुरुजी, जातो चांगला चांगला चांगला. ह्याच्या लगीन करताना म्हणतो गुरुजी, पाठ तरी पासून नका म्हणतो गुरुजीला. सांगतो गुरुजी गाडी घेऊन लागलो गुरुजी सोमवार सोमवार हातात घेऊन
तोडू कचा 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 करू. आता नवं जायचं
गुरुजी आणलं आणलं ते काय आणलं आणलं गुरुजी
का रे नवं जायचं. गुरुजी आणलं.
हाय करता काम सोमवारपासून टाकतो
अरे ते बुक ना करून टाकू.
हाय हाय जमतंय मग.
आज रात्री ते
जाऊ चार चार वाजता.
खटा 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 तोडून टाकू.
ते काय
चार वाजता जाऊ आपण दोघं जण. टाकू तोडून.
जमतंय मग.
आलो की
का पैसे रो
कॅन बांधून तेवढं.
ए बिन्या, बिन्या गेला बे?
लवकर ये, लवकर ये,
ए काय टाका झालं तिथलं, झालं सगळं
लवकर ये.
कोणी गेला?
झालं ना इथलं झालं झालं
झालं, चला चला खाली चला
हे झाले गे.
चला मग चला चला टाका तेवढं कॅन पैसे सांगतो कॅन बघा.
आता खाली गेला मला रेंज येईल का?
हो झालं सगळं. हो बघा सगळं झालं बरं का.
हा
पुन्हा म्हणताल सगळं झालं म्हणलं का इथं
कळलं. होय होय झाले हे. हर हे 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 गोळा करा की तेवढा.
आज हे बघा का तुम्ही काय काय आता काय टेन्शन नाही बरं ना. मला काय तुला बघा.
आता घरी गेला आमची रेंज जाते की हो. आता काय करायचंय? ते कॅन घेऊन जावा, कॅन ठेवले पाठीमागे.
बरं झालेलं नाही.
होय होय. हा, इथं एवढं राहिले. एक साडे आणि इकडं. होय होय, तू टेन्शन घेऊ नको. मी
होय, बिना करतो, बिना बसतो निवांत. हो, काय काय त्या बुक करा. किती वाजलं?
मोबाईल हँग झाला माझा. माझा.
<laughs>